श्रीरामपूर शहरातील कॅनॉल परिसरात असलेल्या कुंकुलोळ यांच्या जागेतील गेट समोरील गेल्या काही काळापासून भाजी विक्री करणाऱ्या लोकांमुळे होत असलेल्या त्रासाला कंटाळून शहरातील व्यापारी सतीश कुंकुलोळ यांनी उपोषण सुरू केलंय. या उपोषणास शहरातील व्यापाऱ्यांनी पाठिंबा दिलाय. पालिका प्रशासनाच्या बेजबाबदार अतिक्रमण अधिकारी यांच्यावरही कारवाईची मागणी यावेळी कुंकुलोळ यांनी केली आहे.
हे माझं सतीश टायरचं हे बेलापूर रोडला दुकान आहे. माझ्या पाठीमागं आता नवीन जे अतिक्रमण झालेले, माझ्या याय जायच्या मार्गावर जे नवीन अतिक्रमण झालेले, माझा याय जायचा मार्ग बंद झालेला आहे. पालिकेने मला तो रस्ता मोकळा करून द्यावा. माझी बाकी काही मागणी नाही आहे. जुन्या अतिक्रमणबद्दल माझी काही तक्रार नाही आहे, पण आत्ता जे नवीन अतिक्रमण झालेलं आहे आणि माझा याय जायचा जो रा-, मार्ग म-, बंद झालेला आहे तो पहिले त्यांनी मोकळा करावा, हीच माझी प-, मुख्य मागणी आहे. या संदर्भात चार तारीख चार महिन्यापासून आपण पालिकेकडे पाठपुरावा केला, चार महिन्यापासून पालिकेकडे पाठपुरावा केलेले आहे आणि त्यांनी न-, कुठलंही आम्ही त्यांना सांगितलं का काढत नाही तर लेखी उत्तरसुद्धा आपल्याला ते दिलं नाही. ते म्हणे आम्ही लेखी देऊ शकत नाही. त्याच्यानंतर आम्ही त्यांना म्हटलं आम्ही उपोषणाला बसू, म्हणे खुशाल बसा उपोषणाला. पंधरा दिवसापूर्वी नोटीस दिली पण उपोषणाची की काहीतरी कारवाई होईल म्हणून. आज नाईलाज असतो आम्हाला हे उपोषणाला बसायची वेळ आलेली आहे. आम्ही आमरण उपोषण करणार आहे. मागण्या जोपर्यंत माझी जी मागणी आहे की ते भाजीवाले बसलेली माझ्या दारामध्ये, माझा याय जायचा रस्ता बंद झाले, उद्या मी नगरपालिकेच्या समोर येऊन बसलो तर यांना चालेल का? मी उद्या नगरपालिकेच्या समोर किंवा मी उद्या कोणाच्या दुसऱ्याच्या दारात बसलो तर यांना चालेल का? भाजीपाला घेऊन जर मी उद्या कोणाच्या दारात बसलो हे चालेल का? हे भाजीपालेवाल्यांचे सहा दुकानी तिथं, एकाच कुटुंबातल्या सहा दुकानी आहे तिथं, आणि त्यांनी अतिक्रमण केले. माझं जुन्या अतिक्रमणबद्दल काहीच म्हणणं नाही, पण जे आत्ता नवीन झालेले म्हणजे ते अतिक्रमण जुनं होऊन द्यायचं का? मी, मी माझी एकच मागणी, ते ताबडतोब काढावं. आणि ते धमकी देतात. आम्ही त्यांना सांगायला गेलो आमच्या रस्त्यातून बाजूला होता, ते आम्हाला एंट्री सिटीची धमकी देतात, आम्ही ब्लाऊज फाडून घेऊ, असं करू तसं करू, रॉकेल ओतून घेऊ, अशी आम्हाला ते धमकी देतात. म्हणून आम्ही नगरपालिकेकडे धाव घेतली, पण नगरपालिकासुद्धा आम्हाला न्याय देत नाही. आमच्यावर अन्याय होऊ राहिला, आम्हाला न्याय मिळावा त्याच्यासाठी आम्ही या उपोषणाचा मार्ग लोकशाही पद्धतीने बसलोय.
उपोषणाला बसलेले आहेत त्यांच्या न्याय मागणीसाठी. नवं जे अतिक्रमण झालेलं आहे त्यांच्या दुकानच्या मागे, त्या अतिक्रमणासंदर्भात ते उपोषणाला बसले. ते अतिक्रमण काढावं म्हणून त्यांची मागणी आहे. या मागणी संदर्भामध्ये त्यांनी गेले सप्टेंबर महिन्यापासून मोठा पाठपुरावा केला. तहसीलदारांकडे गेले, प्रांताकडे गेले, डी वाय एस पींकडे गेले, सी टी पी आयकडे गेले, सीओकडे गेले आणि सगळ्यांना त्यांनी आपल्या मागणीचा अर्ज दिला, हे अतिक्रमण हे अतिक्रमण काढा म्हणून जिल्हाधिकाऱ्यांना अर्ज दिला, उपोषणाची नोटीस दिली पंधरा वीस दिवस आधी. वीस दिवसात तुम्ही कारवाई करत नाही आणि मग आता उपोषणाला बसल्यानंतर दहा दिवसात कारवाई करतो म्हणून पत्र देता. हा, मग हे पत्र तुम्ही आधी देऊ शकत नव्हते का? उपोषण दिल्यानंतर दहा दिवसांनी, उपोषणाचा अर्ज दिल्यानंतर दहा दिवसात ते पत्र देऊ शकत होते, पण दहा दिवसात सीओला जायचंय बदलून गाव सोडून आणि मी दहा दिवसांनी कारवाई करतो म्हणून, हे लवाडा घरचं आमंत्रण आहे या सीओचं. त्याच्यामुळं या ठिकाणी आत्ता त्यांनी संबंधित दिवशी पोलीस बंदोबस्ताचं तारखेसह पोलीस बंदोबस्त मागणारं पत्र या ठिकाणी पोलिसांना द्यावं, ते पत्र त्यांनी आम्हाला द्यावं. काय या ठिकाणी आम्हाला म्हणजे कुंकलोळांना त्यांनी ते पत्र द्यावं की पोलीस बंदोबस्त या दिवशी आम्ही मागितलाय आणि या दिवशी आम्ही अतिक्रमण काढू, असं स्पष्ट शब्दात द्यावं आणि त्या ठिकाणी ते अतिक्रमण काढलं जावं. या मागणीला माझा भारतीय जनता पार्टीचा, श्रीरामपूरकरांचा, श्रीरामपुरातल्या साऱ्या व्यापाऱ्यांचा, हे जे बोर्ड लावलेले आहेत या बोर्डमधल्या साऱ्या संघटनांचा, नागरिकांचा पाठिंबा आहे. जुन्या अतिक्रमणांबद्दल कुंकुलोळांचं काही म्हणणं नाही आणि आमचं पण काही म्हणणं नाही.
शहरामध्ये जे काही व्यापाऱ्यांचे प्रश्न आहे आणि अतिक्रमणाचे प्रश्न आहे, यामध्ये नगरपालिकेच्या प्रशासनाचं दुर्लक्ष आहे आणि त्यामुळं या शहरामध्ये अतिक्रमण वाढत आहेत, विविध वेगवेगळ्या प्रकारचे वाद निर्माण होतात. हे वाद निर्माण होऊ नये म्हणून नगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाने त्यासाठी सतर्क राहून ही कार्यवाही करून ज्या ठिकाणी अतिक्रमण असतील ते काढले पाहिजे. कुं कुंकुलोळ यांनी रीतसर म्युनिसिपाल्टीला अतिक्रमण काढण्याच्या संदर्भात नोटीस दिलेली आहे. वेळोवेळी ते मुख्याधिकारी असतील, नगराध्यक्ष मॅडम असतील यांना भेटलेले आहे, परंतु त्यांनी ज्या पद्धतीने या प्रश्नाकडे पाहिलं पाहिजे होतं त्या पद्धतीने त्या प्रश्नाकडे पाहिलं नाही आणि अतिक्रमण काढण्यासंदर्भात कोणतीही कार्यवाही न केल्यामुळं उपोषणाला बसण्याची त्यांच्यावर ही वेळ आलेली आहे. त्याकरता नगरपालिकेने त्यांना तातडीनं हे अतिक्रमण काढून द्यावं अशी आमची सर्व व्यापाऱ्यांची इच्छा आहे.
त्याचबरोबर या उपोषणास भाजपाचे जिल्हा सरचिटणीस प्रकाश चित्ते तसेच काँग्रेसचे उपनगराध्यक्ष करण ससाने यांच्यासह अनेकांनी उपोषणकर्त्यांना भेट देऊन या संदर्भात पालिका प्रशासनास सदर प्रकरणाचा जाब विचारलाय. प्रतिनिधी अभिषेक सोनवणे, MY NEWS, Shrirampur.